नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
समाजासाठी काम कर. आणि ते शब्द माझ्या आजही कानात आहेत. आणि म्हणून एक माझं कुटुंब म्हणजे एक चौकोन नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आज माझं कुटुंब झालेलं आहे. त्यामुळे वेळ जातो आणि कधी वेळ संपतो, कधी रात्र संपते, कधी पहाट होते, मला कळत नाही. आणि म्हणून आज या पुस्तकाच्या रूपाने माझ्या आयुष्यातल्या अनेक प्रसंग, अनेक आठवणी ज्या आहेत, या आठवणींनी, या प्रसंगांनी माझ्या मनात गर्दी केलेली आहे. आणि अशा प्रकारच्या शेकडो प्रसंगांनी मला एक संघर्ष करण्याची ऊर्जा मला दिली. हा बघा आला रुद्रांश, इकडे इकडे काय करतो, इकडे खाली जायचं आहे. किती थकलो, किती तास काम केलं आणि हा रुद्रांश भेटला मला. हा माझा टॉनिक आहे, सर्व थकवा दूर होतो. आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या चार पिढ्या आहेत. बाबा माझे समोर बसलेत. आज माझी आई असती तर तिला खूप आनंद झाला असता, आपला मुलगा एक मुख्यमंत्री झालेला आहे. तर ती बोलण्यातून तिच्या मला जाणवायचं, ती सांगायची, यश आलं तर हुरळून जाऊ नकोस, अपयश आलं तर खचून जाऊ नकोस, हिमतीने उभा राहा. आणि म्हणूनच आज या ठिकाणी जी काय ऊर्जा आहे, प्रेरणा आहे, ती आज आपल्यात नसली तरी सुद्धा तिचं लक्ष, प्रेम, आशीर्वाद.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपटशेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.